नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ एक भुरकवडी फाटीवर एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत आणि त्यापैकी आपला लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानात उपस्थित झालेला आहे. आणि आजच्या या भुरकवडी मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दादा ही जोडी आपल्याला एकत्र पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि ही जोड नक्की कोणत्या गटात पाळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तर मित्रांनो, आजच्या या भुरकवडी मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, बकासूर आणि पक्षा दादा. तर या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.